Tasty food and vlogs मध्ये तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, डी मार्टमध्ये मी आले होते आणि इथून काही मी वस्तू खरेदी केलेल्या आहेत, सामानही घेतलेलं आहे. तर तुम्हाला घरी जाऊन मी दाखवते. चला तर मग, हे आहे डी मार्ट. इकडे आहे भाजीचा स्टॉल पण आहे. इकडे लहान मुलांसाठी स्विमिंग आहे आणि छोटी छोटी खेळणी त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. डीमार्टची शॉपिंग मी करून आलेली आहे. काय काय आणले ते तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला हा माझा छोटासा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. इथं आणलेलं आहे अमूलचं दही, एक किलो आणलेलं आहे. पंधरा ते वीस दिवसापेक्षा जास्त जातं, कारण बुंदी रायता वगैरे मला करायला होतं, लस्सी असू दे किंवा अजून काही ताक वगैरे करायचं असेल तरीही हे दही एवढं मला पुरतं. एवढं दही आणलं की मला खूप दिवस जातं, पंधरा वीस दिवसापेक्षा कधी जास्त जातं, कधी कमी जातं, आपल्या वापरण्यावरती आहे. त्याच्यानंतर मखाणे आणलेले आहेत. इथं आणलेली आहे कॉफी नेस्लेची. त्याच्यानंतर आणलेली आहे मोहरी, दोनशे ग्रॅम आहे, बरेच दिवस जाती. एका बरणीत किंवा जारमध्ये काढून ठेवली तर थोडी थोडी मला वापरता येते. आणि डीमार्टची मोहरी छान आहे, मला पहिल्यापासून आवडते. मी नेहमी डीमार्टच्या मोहरी डीमार्टचीच मोहरी वापरते. एकदा फक्त खडे आहेत की नाहीत बघून घ्यायचं आणि त्यानंतर मग जारमध्ये भरून ठेवायची. इथं आणलेलं आहे तेल धाराचं. इथं आणलेलं आहे खादीचा साबण. मला हा साबण फार आवडतो, जास्मिन फ्लेवर आहे, खूप मस्त आहे, तर मी हा वापरते. त्याच्यानंतर आणलेलं आहे हे बघा, कपड्याचं कंडिशनर आणलेलं आहे मी. आता हे मला एक महिन्यापेक्षाही जास्त जातं. मी नेहमीच वा गा कपड्याला वापरते असं नाही, पण कपड्यासाठी पावसाळा आहे, कुबट वास वगैरे येतो, तर त्यामुळं हे मी कंडिशनर आणलेलं आहे. त्यानंतर आणलेलं आहे इथं कपडे धुण्याचं लिक्विड मशीनचं, गोदरेजचं आहे. मी वेगवेगळे वापरते. त्यानंतर आणलेलं आहे ही बुंदी रायत्यासाठी. वेलचीचं पाकिट घेतलेलं आहे वीस ग्रॅमचं. त्यानंतर इथं आणलेलं आहे मी कॉफीचा मग. क्वालिटी छान आहे, कलर वगैरे मला आवडलेला आहे, त्यामुळं मी आणलेला आहे. खूप बेस्ट आहे क्वालिटी एकदम. आणि एकच होता, हा मिळालेला आहे मला वन सेवन्टी नाईनला. त्याच्यानंतर कुंडीच्या खाली ठेवण्यासाठी छोटीशी प्लेट, ताटली जे काही म्हणतात ते, ती आणलेली आहे. पंधरा रुपयाची काहीतरी किंमत आहे. त्यानंतर इथं आणलेले आहेत वेफर्स केळीचे.
आणि इथं आणलेले आहेत आपले डेट्स, म्हणजे खजूर आणलेले आहेत. तर मी हे वापरते नेहमी. त्यानंतर जिरे आणलेले आहेत डीमार्टचे, हे पण दोनशे ग्रॅम आहेत, भरपूर दिवस जातात. जिरे पावडर करून ठेवता येते, फोडणीलाही जिरे वापरता येतात त्यामुळं. आणि मी डीमार्टची मोहरी का वापरते, तर डीमार्टची मोहरी बारीक आहे, शिवाय पॅकिंग आणि तेवढी क्वांटिटी मला पुरते. आणि मला पहिल्यापासूनच सवय आहे की बाबा डीमार्टला गेले की जिरे मोहरीचं पॅकेट घ्यायचं म्हणून. बाहेरची पण चांगली असते असं काही नाही आहे, मी काय ब्रँडिंग करत नाही. त्यानंतर आणलेलं आहे पनीर अमूलचं. आणि इथं आणलेलं आहे श्रीखंड गोविंद. मी छोटंसं आणलेलं आहे कारण आमच्याकडे जास्त श्रीखंड कोणी खात नाही. मला वारणाचं हवं होतं पण ते काही मला मिळालं नाही, तर हे मला श्रीखंड मिळालेलं आहे बदाम पिस्त्याचं, बदाम पिस्ता असं लिहिलेलं आहे. त्यानंतर आणलेलं आहे अजून एक पनीरचंच हे आहे पॅकेट आहे. हे बघा, दोन पॅकेट आणले की मला भरपूर दिवस जातात. तर इथं अमूलचे दोन पॅकेट आणलेले आहेत पनीरचे. भरपूर असं सामान झालेलं आहे. बिल जवळजवळ अडीच हजारावरती गेलेलं आहे ह्याचं, कारण प्राईज वाईज बिल होतं. डीमार्टला एकदा गेलं की बास, बिलाचं काही विचारायचंच नाही. आता तुम्हाला अजून एक दाखवायची आहे.
तर आज नवीन वस्तू.
आजची माझी डीमार्टची मोठी खरेदी झालेली आहे ती म्हणजे वंडर शेफचा न्यूट्री ब्लेंडर मिक्सर घेतलेला आहे. आता ते त्याची क्वालिटी कशी निघते, मी मिक्स ज्यूस बनवल्यानंतर कसा बनतो हे तुमच्यासोबत हा याचा मी वेगळा असा व्लॉग करणार आहे. पाचशे वॅटची याची मोटर आहे आणि याच्यामध्ये दोन मिक्सरची तरी भांडी मिळाली, ती तर मला चेक करूनच दिलेलं आहे. मी डीमार्टमधूनच घेतलेलं आहे. देवापाशी आणल्यावरती पहिल्यांदा देवाच्या जवळ ठेवलेलं आहे, का तर आपण कुठलीही वस्तू पहिल्यांदा घेतल्यानंतर देवापाशी पहिली ठेवतो जवळ. तर याचा मी ब्लॉग तुमच्यासोबत शे याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याच्यासोबत वॉरंटी कार्डही मला मिळालेलं आहे. याचं बिल किती झालं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याचा वेगळा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची डीमार्टची खरेदी कशी झाली कमेंट्स करून सांगायला मला विसरू नका. तर अशा पद्धतीने आज आपली डीमार्टची खरेदी झालेली आहे. हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तोपर्यंत बाय.